हॅलो हाय, आम्ही आलेलो आहे गावी. हे बघा, ही आहे आमची गाय, हे आहे आमचे बैल, हा आहे आमचा हौद. आणि आम्ही जसं घरी आलोय तसा पाऊस चालू आहे. काल तर आम्ही आलो एक वाजता घरी आणि पाऊस आहे ना तेव्हापासून चालू आहे. तर हे बघा, ही आमची घरा शेजारी ओढा आहे, ओढा, नाली नाली म्हणता येईल याला. तर याला एवढं पाणी आलेलं आहे. हे सकाळच आहे, सकाळ रात्रीपासून पाऊस चालू आहे. ते शेतातून पण पाणी. पण आमच्या इथे एक धरण आहे, ते पूर्ण भरलेलं आहे आज पूर्ण. त्याला त्याचं त्याची चारीतून पाणी काढलं डायरेक्ट. आमचं शेततळं पण भरलंय पूर्ण. आता पण अजून आभाळच. हे बघा आभाळ. हे आमची मका, मक्कात पण सारं पाणी आलेलं आहे. याच्यात गवत एवढं आहे तर दिसतच नाही पाणी. इकडे पण खूप पाणी वाचतंय. काय प्रॉब्लेम आहे काय माहिती, का बरं पाणी वाचतंय एवढं. आता पाऊस थोडा उघडलाय. हा, हे पाणी ना इथं वाचतं वाटतं येऊन, तिकडून वरतून पण पाणी येतं इथं. बघू. अरे बापरे, हा यांचं पाणी येतं इकडून वरतून दगडायमधून. झरा. अ वरतून.